संग्रामपूर तालुक्यातील कवठळ येथे 19 फेब्रुवारी रोजी जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी सर्वप्रथम हनुमान मंदिरापासून शिवजयंती मिरवणुकीला सुरुवात झाली. या जयंती उत्सवानिमित्ताने कवठळ गावातील बौद्ध समाज बांधवांनी सहभागी होऊन खेळीमेळीच्या वातावरणात शिवजयंती उत्सवामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी होऊन पार पडली. शिवजयंती मिरवणूक उत्सवानिमित्ताने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सर्व धर्म समभाव व आपसातील मतभेद विसरून कवठळमध्ये प्रत्येक सण उत्सव मोठ्या आनंदात साजरे केले जातात. सामाजिक एकात्मता आणि परस्परांबद्दल स्नेह निर्माण व्हावा यासाठी गावातील हिंदू आणि बौद्ध बांधव एकत्र येऊन सर्व उत्सवांमध्ये सहभागी होतात. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, कवठळ.